नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी वाडी बामणीचे काही शेतकरी बांधव या ठिकाणी आलेत. त्या शेतकरी बांधवांचं मत असं आहे की आमच्या शेतामध्ये बळजबरीनं गावगुंड येऊन रस्ता करत आहेत. आम्ही कसल्याही प्रकारचं परमिशन दिलं नसतानासुद्धा आम्हाला जीवे मारण्याच्या धमक्या देऊन आमच्या शेतातून रस्ता करणारे हे जे गावगुंड आहेत, या गावगुंडाला आळा घालणे आणि जिल्हाधिकारी साहेबांनी त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्याचे आदेश द्यावे या आशेपोटी ही गावाचे शेतकरी आणि गरीब शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांना विचारूया नेमका काय प्रकार होतोय आणि हे गावगुंड कोण आहेत, कशामुळे अन्याय करतात आणि तुम्हाला जीवे मारण्याच्या धमक्या का देतात, हा विषय आपण त्यांना विचारूया. साहेब, तुमचं नाव काय?
अण्णा वामन मोठे, राहणार वाडी बामणी.
मोठ्यानं बोला, मोठ्यानं बोला.
अण्णा वामन मोठे, राहणार वाडी बामणी, तालुका जिल्हा उस्मानाबाद.
काय अन्याय झाला तुमच्यावर?
अन्याय झाला सर, त्यांनी पवनचक्कीची वाट नाही त्यांना.
हा.
त्यांनी आमच्यावर अत्याचार करून, अन्याचार करून आमच्याकडून मुरुम टाकला त्यांनी धमक्या देऊन आम्हाला.
ही कोण लोक आहेत?
खंडाळचे लोक आहेत.
खंडाळचे लोक आहेत.
हा.
या खंडाळच्या लोकांचा आणि तुमचा काय संबंध आहे?
काय संबंध नाही सर.
तुम्ही त्यांना जमीन लिहून वगैरे दिली का?
काहीच नाही सर.
काही पैसे वगैरे उचलले का?
काय नाही सर, काहीच उचललं नाही.
पवन चिक्कीसाठी जागा वगैरे दिली का?
नाही, नाही.
रस्त्यासाठी भाडेपत्र वगैरे लिहून दिले का?
नाही, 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 काहीच नाही.
मग तरीही तुमच्यावर अन्याय का होतो?
अन्याय करून दमदाटीने करून टाकले सर.
का होतो? किती लोक आहेत हे?
3 लोक आहेत.
किती लोकांवर अन्याय करतात?
5-6 लोकांवर अन्याय करतात.
तुमची जमीन कुठे आहे?
खंडाळा शिवारात आणि वाडी शिवारात बाउंड्रीवर आहे.
बाउंड्रीवर आहे. मग तुम्ही त्यांना विरोध केला का?
नाही.
तुम्ही विरोध केला नाही त्यांना मारहाण करणारे माणसाला?
केला की. केला की विरोध त्यांना.
तुमचे कुठे जमीन आहे?
तिथंच आहे.
तिथंच आहे. तुमच्या बी शेतामधून रस्ता नेलाय?
हा.
किती किती रस्ता नेलाय?
500 फूट.
500 फूट.
हा.
500 फुटाच्या रस्त्यानं तुमच्या जमिनीमध्ये पिकाचं किती नुकसान होतं?
पिकाचं बी होतंय साहेब, आणि पाणी बी दुसऱ्याच्या वावरात जाते, ती दुसरी पुन्हा अजून भांडणाचं मुळे येते आमच्यावर.
हा, म्हणजे तुमच्या जमिनीतलं पाणी दुसऱ्याच्या वावरात जाते का?
हा, त्यांनी रस्ता भरल्यामुळं.
भरला रस्ता.
हा, रातोरात भरलाय त्यांनी रस्ता.
नाला होता, नाला त्यांनी बंद केला. नाला बंद करून रस्ता त्यांनी मोठा केला आणि त्यांनी आम्ही भरू दिना गेलो तर ते गुंडगिरी आणली आणि दारू पिऊन त्यांनी संध्याकाळी JCB आणि ट्रॅक्टर भरून त्यांनी रस्ता संध्याकाळच्या संध्याकाळी त्यांनी भरून टाकला. पवनचक्कीच्या हा घेतला.
जेसीबीचा नंबर वगैरे घेतलाय का?
हा जेसीबीचा, हा ट्रॅक्टरचा सुद्धा नंबर आहे.
त्यांची नावं काय आहेत?
त्यांची नाव आहे ते कोणाची?
ते गावगुंड जे आहेत सांगा तुमची, तुम्ही सांगा.
गावगुंड आहेत ना त्याच्यावर. ते आप्पासाहेब पवार आणि काय दुसरं ती
कालिदास पवार चौरे एक आणि सतीश पवार एक.
चौरे एक.
बर, काय केले यांनी तुम्हाला?
हा.
दारू पिऊन
दारू पिऊन अंगावर येऊन मुरुम टाकला, दंडमशाही करून मुरुम टाकून गेला त्यांनी.
बर, तुमचं आहे का जमीन तिथं? किती जमीन आहे?
1.5 एकर.
1.5 एकर. तुमच्या बी जमिनीमधून रस्ता नेलाय?
गेलाय.
किती फुटाचा रस्ता नेलाय तुम्हाला?
10 फुटाला गेला असं खाली.
बरं, या शेतकऱ्यात किती नुकसान होते बरं या रस्त्यामुळे?
लय होतं साहेब, लय नुकसान, बरं नुकसान होते.
तरी किती नुकसान होते? 5-10 हजाराचं, 15 हजाराचं, 20 हजाराचं?
20 हजाराचं नुकसान होतं.
वर्षाला?
हा.
वर्षाला म्हणजे 4 शेतकरी आहात, म्हणजे 1 लाख एक रुपये तुमचं नुकसान होतं वर्षभरात.
हा. वर्षाला.
पण रस्ता तुमच्या जमिनीतून नेण्याचं कारण काय?
सर, कारण काहीच नाही, त्यांना पवनची साहेब वरून आदेश दिला, आमच्या सह्या नाही काय नाही.
कोणी आदेश दिलाय?
वरून कलेक्टर ऑफिसनं आदेश दिला म्हणे त्यांना.
कलेक्टर त्या पत्र वगैरे घेतलं का तुम्ही?
नाही, पत्र दिलं नाही त्यांनी आम्हाला, दाखव म्हणले, ते म्हणले जे रस्ता करण्यात आहे, साहेब.
गुंड आणि ते जे काय ते पवनचक्कीचा साहेब आहे त्याला आमच्या मुलांना संध्याकाळी 12 वाजता अडवल्यानंतर कलेक्टरचं पत्र आले म्हणलं आम्हाला आणि आम्ही कलेक्टरचा परवाना मिळालाय, त्याच्यामुळे आम्ही भरून काढणार आहोत.
पत्र तुम्ही मागितलं नाही का?
संध्याकाळी 12 वाजता लेकराला काय कळाले?
अहो, तुम्ही लेकराला कळू अगर तुमच्या हातात का पत्र घेतलं नाही का? मोबाईलवर का घेतलं नाही?
मग त्याने दिलंच पत्र मिळालं एवढं म्हणलं आम्हाला.
त्यांनी दिलंच नाही आम्हाला पत्र.
तुला कुठं जायचं तिथं जा.
त्यांनी आम्हाला धमकीवर असं मारलं.
बरं, कलेक्टरला तुम्ही पत्र दिल्यावर कलेक्टर साहेबाला विचारले का तुम्ही?
कुठं जायचं? नाही.
पत्र दिले का म्हणून?
आता दिले आम्ही.
नाही नाही, तुम्ही आता कलेक्टर साहेबाला निवेदन दिलं. इकडे या की अधिकार पंढरीचा इठोबा उभारले बोला की जरा. इथं कलेक्टर साहेबाला विचारले का या पवनचक्कीच्या गावगुंडाला तुम्ही पत्र दिले का साहेब? आमच्या जमिनीमधून ह्यांनी बळजबरीने रस्ता चालू केलाय असं बोललाव का?
नाही, मी आता
तुम्ही बोललाव का?
नाही.
तुम्ही
आम्ही आता आम्ही नियोजन त्यांना ते बोलण्यासाठीच आलेलो आहोत आम्ही तिथं.
भेट झाली नाही का?
भेट झालेली नाही अजून आमची.
मग अप्पर जिल्हाधिकारी मॅडम आहेत ना, काय म्हणले?
मग त्यांना बोललो की आता त्यांनी म्हणले आता तहसीलदार आता त्यांच्याकडे आहे, त्यांना मी पाठवते म्हणले.
कुठलाही विषय कुठला? वाडी
वाडी बामणी शिवारात खंडाळा दोन्हीच्या बाउंड्रीवरचा.
खंडाळा. तुमचं नाव काय म्हणलं?
अण्णा वामन मोठे.
हे आहेत अण्णा वामन मोठे आणि शेतकरी बांधव आहेत त्यांच्या शेजारचेच. गुंडगिरी करून काही लोक पवनचक्की शेतामध्ये रोवणारे जे लोक आहेत त्याचे काही गुंड आहेत, ते दारू पिऊन शेतकऱ्याला बळजबरीने दमदाटी करतात आणि काही विचाराय गेलं तर जीवे मारण्याच्या धमक्या देतात. गोर गरीब शेतीमध्ये विनापरवाना रस्ता हे लोक का करतात याचा विचार करणं खूप गरजेचं आहे. जिल्हाधिकारी साहेब, अशा गुंडगिरी लोकांना तुम्ही वेळीच आळा घाला, नाहीतर गोरगरिबाच्या जीवाला धोका झाल्याशिवाय राहणार नाही. अशी परिस्थिती धाराशिवमध्ये निर्माण होते, धाराशिव जिल्ह्यामध्ये निर्माण होते, धाराशिव तालुक्यामध्ये निर्माण होते आणि अशीच एका खेडेगावात वाडी बामणी या ठिकाणी या घटना होत आहेत. खंडाळा आणि वाडी बामणी या दोन्ही गावाच्या शिवेवर हे प्रकार होत आहे. वेळीच या गावगुंडाला आवर घाला, नसेल तर एखादा अधिकारी, एखादा शेतकरी जर मरण पावला तर याची जबाबदारी प्रशासनावर राहील. याची दक्षता आपण घ्यावी आणि योग्य ती संबंधित गावगुंडावर योग्य ती कारवाई करून गोरगरीब शेतकऱ्याला न्याय द्यावा, एवढीच शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याला कसा प्रशासन न्याय देतं, जिल्हाधिकारी कसे न्याय देतात याकडेच लक्ष आहे. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक.
या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच समाज हिताचे, शेतकऱ्याच्या हिताचे, गोरगरिबांच्या हिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.